आपला मुद्दा बरोबर आहेला आपण कोसाचा पर्याय आला आपण कधीच काय देवाला आपला स्वाद तो काही विषय झालेला आहे आपल्याला माहिती आहे या संदर्भात ती आपली काय प्रतिक्रिया नेमकं आपलं काय म्हणणं आहे याच्यावर पालक मंत्र्यांनी जे सभागृहामध्ये आरोप केलेत मला सोट्ट त्यांनी योग्य माहिती दिली नाही

आणि त्या सभेच्या आंदोलन या ठिकाणी शिवसैनिकांनी शिवसैनिकांनी आंदोलन केलं होतं आणि त्यामध्ये अनेक शिवसैनिकावरती गुन्हे दाखल केले त्यामध्ये मलाही चौदा पंधरा दिवस मी जेलमध्ये होतो आमच्या गाडीकर्ता असतील त्या होत्या माझ्याबरोबर साथी होता पवन मटेल होता दीपक लाखीर अने होते अनेक लोक त्यामध्ये जेलमध्ये पंधरा दिवसाचा जेलचा सहवास त्या ठिकाणी झाला आणि त्यामध्ये जे बॉम्बस्फोटचे आरोग्य असतील त्या ठिकाणी जेलमध्ये सेंट्रल जेलमध्ये होते आम्हाला माहिती पण नाही की काय कुठल्या संदर्भात आहे काय आम्हाला काही कल्पना पण नाही आणि ज्या राजकारणात येण्यापूर्वीपासून माझ्यावरती एक सुद्धा साधी एनसी सुद्धा दाखल नव्हती ज्या काही केसेस दाखल झाल्यात त्या राजकीय हेतूने आंदोलनाने प्रेरित होऊन गुन्हे दाखल झाले बाटची जे सलीम कुत्ताचं नाव त्या ठिकाणी जोडलं गेलं त्यांना तर ब्याण्णव त्र्याण्णव मध्ये अटक झाली असेल ना मग दोन हजार सोळा मध्ये मला ज्या वेळेस अटक झाली नाशिक सेंट्रल जेलमध्ये असतील ते त्यामध्ये कैदी म्हणून त्या ठिकाणी मी सुद्धा मला सुद्धा अटक झाली होती मी सुद्धा एकत्र त्या ठिकाणी म्हणजे जे काही बेबनाव केलेला आहे मॉर्फिंग जे केलेलं आहे ते मला असं वाटतं चुकीचं आहे त्याचा नीट अभ्यास त्यांनी केला पाहिजे गुन्हेगार जर जेल मध्ये असेल तर तो बाहेर आला कसा देवेंद्र फडणवीसांनी त्या ठिकाणी स्टेटमेंट केलं उपमुख्यमंत्र्यांनी तो ते रोलवरती आल्यानंतर सार्वजनिक जीवनामध्ये तो वावरू शकतो जाऊ शकतो अशा संदर्भात काही आमची भेट झाली असेल अशा संदर्भात आमचं हे झालं असेल किंवा हे झालं असेल तर सार्वजनिक कार्यक्रमामध्ये माहिती माझे संबंध न होते कधी नाही यापुढे नाही या मागे पण नाही मी सेंट्रल जेलला गेलो होतो चौदा दिवस त्या ठिकाणी ते आरोपी म्हणून होते त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी आरोपी म्हणून वावरलेलो आहे त्या व्यतिरिक्त काय व्हिडिओ व्हायरल तो नेमकं काय प्रकार तुम्ही म्हणालो ना सार्वजनिक जीवनामध्ये कुठे भेट झाली असेल मला माहित नाही पण महत्व पण आणि पोलीस सहकार्य पोलिसांना सहकार्य करण्याची आमची तुमच्या एका कार्यकर्त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेले पवन हा घेतला असेल माहिती घेतील ना माहिती काढतील तो जर जेलच्या बाहेर कशा करता आला आला की आतमध्ये भेट झालेली आहे ते फक्त होईल ना तुम्ही नारायण राणेंवरती गुन्हा केला होता कुठेतरी त्याचा वसपा काढण्यासाठी सर्व गुन्हा जात आहे असं राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप चालू असतात बुद्धिबळाचा खेळ चालू असतो हरकत नाही त्यांनी आम्ही त्यावेळेस गुन्हे दाखल केले असतील त्यांनी आता आरोप आमच्यावर केले हे चालूच राहणार राजकारणामध्ये त्याबद्दल काही फार बोलणं उद्घाटन सहकार राहील ना पोलिसांना चौकशीमध्ये सहकार्य निश्चित करेल पुढील काळामध्ये माझ्याशी बोलल्यात त्या बाबतीमध्ये सकोल माहिती ते मीडियाशी बोलणार आहेत मी सगळी माहिती त्यांना सुपूर्त केली आहे राजकारणामध्ये आता इथं दाऊद जणच्या नातेवाईकांचं लग्न झालं त्या ठिकाणी अनेक आमदार अनेक मंत्री त्या ठिकाणी गेले ते सोशल मीडियावर तोही व्हिडिओ फिरते ती क्लिप फिरते पोलीस डिपार्टमेंट त्या ठिकाणी गेले आहे तेही फिरते प्रफुल्ल पटेल आणि दिगबाल मिरची यांचा जो जॉईंट व्हेंचर आहे करार आहे त्याचं काय झालं आता <coughs> काही म्हणजे आमचा करार नाही किंवा काही जॉईंट व्हेंचर नाही किंवा काही हे नाही सार्वजनिक जीवनामध्ये एखाद्या कार्यक्रमामध्ये भेट झाल्यास माहिती पालकमंत्र्यांनी गुन्हा दाखल करावा हा पालकमंत्र्यांवरतीच देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे कारण ते ड्रग्स प्रकरणात तेच आहेत त्याच्यामुळे त्यांना ते आरोप करणं म्हणजे ज्वारी लागलेले आहे हे मोर्चा काढला ज्वारी लागला परवा अशोक कांदारांची सभा झाली की काला कलंक होत आहे काजलचे काला कलंक होत आहे ते कलंक त्याच्या माथ्यावर लिहिलेलं आहे हिरा लावलेला आहे त्यांचा पुसता येणार नाही म्हणून ते पुसण्याचा प्रयत्न करतायत बडू जर म्हणू काय अखी शिवसेना त्यांना जंगजंग पछाडते आणि त्यांच्या प्रत्येक कृतीवर लक्ष ठेवून प्रतिहल्ला करते जिल्हा जिल्हाप्रमुख असतील सुनीलभाऊ असतील दत्ताजी असतील सर्व विलासांना असतील विजय सुदेश सर्वच असतील सोबत आहे आणि हा एकत्रित लढा देऊय प्रसंग येतील त्यांना फाईट करतो मी मला जाऊन ठाकरे गटाच्या एमडी प्रकरणामध्ये देखील विनयक पाहिजे अशी चौकशी झाली होती मात्र पुढे काही आलं नाही अब्दुलचे आरोप केलेले आहे काहीतरी टार्गेट केलं जात आहे का टार्गेट निश्चितपणाने टार्गेट केलं जात आहे परंतु असे असे प्रकार होत असतात आरोप प्रत्यारोप होत असतात त्याला हटून न जाता खंबीरपणे उत्तर देणं हे विरोधकांचं काम आहे आणि सत्ताधाऱ्यांचं काम आहे आरोप करणं आणि त्यांचं खंडन करणं हे निश्चितपणाने पक्षप्रमुख सुद्धा माझ्याशी बोलले त्या विषयावरती कार्यकर्त्यांना अटक आहे गरज काय अटक पूर्ण करणे हा तो जेलमध्ये असेल किंवा त्याची माझी भेट जेलमध्ये झाली असेल जेलच्या बाहेर तो कुठल्या आहे कुठल्या कार्यक्रमात घटलोय काय विषय दादा लग्नामध्ये अनेक आमदार होते त्यांना अटक झाली का मिरची प्रकरणात इगल मिरची प्रकरणात जॉईन होईल त्यांनी काय झालं दादा भुसे संपत्तीचा विषय पण तिथे घेतला दादा भुसे एक इरिगेशनला जी म्हणून काम करत होते तिथं पण निलंबित झालं त्यांनी त्याचं आत्मपरीक्षण करावं आपण का निलंबित झालो भ्रष्टाचार तुमच्या अंगाशी आमच्या अंगाशी नाही आमची प्रॉपर्टी लिगेल एक हो। रुपया जर इकडे तिकडे सापडला तर राजकारणाच सगळे चला